नमस्कार, शेतकरी राजा यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचे स्वागत करत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करून शेअर करायला विसरू नका. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र हे सक्रिय झाले आहे. 21 ऑक्टोबरपासून राज्यात पावसाची व्याप्ती आणि तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. राज्यावर दुहेरी हवामान प्रणालीचा प्रभाव निर्माण झाला असून अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात एकाच वेळी तयार होत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात पावसासाठी अत्यंत पोषक स्थिती ही निर्माण झाली आहे. या प्रणालीचे तीव्र होऊन त्याचे डिप्रेशनमध्ये रूपांतर होण्याची देखील शक्यता असल्याने सोमवारपासून म्हणजेच 20 ऑक्टोबर रोजी राज्यात पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. तर मंगळवारपासून म्हणजे 21 ऑक्टोबरला पावसाची तीव्रता आणि व्याप्ती जास्त वाढण्याची शक्यता आहे. जर मान्सूनने राज्यातून माघार घेतली असली तरी परतीच्या पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. सध्या अरबी समुद्रात एक कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. येत्या 24 तासात अधिक तीव्र होऊन डिप्रेशनमध्ये रूपांतरित होण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागराच्या दक्षिण मध्य भागातही एक चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय झाली असून ही प्रणाली देखील डिप्रेशनमध्ये रूपांतरित होण्याची दाट शक्यता आहे. या दोन्ही प्रणालींपैकी बंगालच्या उपसागरातील प्रणालीचा राज्यावर अधिक प्रभाव जाणवणार आहे. या प्रणालीमुळे पूर्वेकडे येणारे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने वाहत असून त्यामुळे राज्यात पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. तर सध्याची परिस्थिती लक्षात घेता गेल्या 24 तासात राज्यात तुरळक ठिकाणी पावसाने हजेरी लावलेली आहे. नाशिकच्या पश्चिम भागात आणि पालघरच्या पूर्वेकडील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला आहे. अमरावतीच्या उत्तर भागात आणि यवतमाळच्या काही ठिकाणी पावसाची नोंदी झाल्या आहेत. सध्या उत्तर महाराष्ट्रात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान आहे. मात्र पावसाची शक्यता या भागात कमी आहे. पुढील 24 तासात राज्यात पावसाचा जोर तुलनेने कमी असेल आणि पाऊस मुख्यत्वे स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन भाग बदलत पडण्याची शक्यता आहे. तर पुढील 24 तासांचा अंदाज लक्षात घेता पूर्व विदर्भात पाहता गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. तर दक्षिण महाराष्ट्रात पाहायला गेलं तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि बेळगावच्या लगतच्या परिसरात गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रात हवामान कोरडे राहील. मात्र उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात तुरळक ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती होऊन पावसाच्या हलक्या सरी कोसळू शकतात. तर दिवाळीच्या आठवड्यात म्हणजे 21 ते 26 ऑक्टोबरमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातील प्रणाली अधिक तीव्र झाल्यावर राज्यात पावसाची तीव्रता आणि व्याप्ती दोन्ही वाढेल.
तर मंगळवारी 21 तारखेला विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर आणि कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांच्या भागात पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. तर बुधवार व गुरुवार म्हणजे 22 व 23 तारखेला पावसाची व्याप्ती वाढून संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणातही मेघगर्जनेसह चांगला पाऊस अपेक्षित आहे. हा या आठवड्यातील पावसाचा सर्वाधिक तीव्रतेचा कालावधी असण्याची शक्यता आहे. तर शुक्रवार व शनिवार म्हणजे 24 व 25 ऑक्टोबर रोजी पावसाचा जोर राज्याच्या दक्षिणेकडील भागामध्ये कायम राहील. तर उत्तर महाराष्ट्रातून पावसाच हळूहळू कमी होण्यास देखील सुरुवात होणार आहे. तर विविध हवामान मॉडेल या प्रणालीच्या संभाव्य मार्गाबद्दल वेगवेगळे अंदाज वर्तवत आहे. अमेरिकन GFS मॉडेलनुसार ही प्रणाली आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यावर धडकण्याची शक्यता आहे. तर युरोपियन ECMWF मॉडेलनुसार ती तमिळनाडूच्या किनाऱ्यावर धडकेल. ECMW मॉडेलचा अंदाज सध्या अधिक अचूक ठरत असल्याने प्रणालीचा प्रवास दक्षिणेकडे झाल्यास महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव तुलनेने कमी राहील. मात्र प्रणालीची नेमकी दिशा आणि तीव्रता पुढील 24 ते 48 तासात अधिक स्पष्ट होईल. तोपर्यंत शेतकऱ्यांनी काढणीला आलेल्या पिकांची काळजी घ्यावी आणि शेतीची कामांचे नियोजन लावावे. हवामान अंदाज घेऊनच आपली शेतीची कामे करावे. तर आपला हवामानचा अंदाज आवडल्यास आपले व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.